नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नागपूर येथे विधिमंडळाचे हिवाळी एश अधिवेशन सध्या जोरात सुरू आहे. आज अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत भाषण करून विरोधकांना उत्तर दिले. यावेळी त्यांनी विविध विष विषयांवर व प्रश्नांवर स्पष्ट भूमिका मांडली आणि सरकारच्या निर्णयांचे समर्थन केले. मात्र त्यांचे भाषण एका विधानामुळे जास्त चर्चेत आले. त्यांनी अजित पवार यांना मुख्यमंत्रीपदाबाबत शुभेच्छा दिल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. सभागृहात बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांच्याविषयी विधान करताना म्हटले, अजितदादा, तुम्हाला लोक परमनंट उपमुख्यमंत्री म्हणत असतील, पण तुम्ही एक दिवस नक्की मुख्यमंत्री व्हाल. त्यांच्या या विधानामुळे सभागृहात हास्यकल्लोळ झाला. मात्र राजकीय वर्तुळात याचे अनेक अर्थ काढले जात आहेत. फडणवीस यांनी आपल्या भाषणात अनेक महत्त्वाचे मुद्दे हाताळले. लाडकी बहीण योजना, ईव्हीएमवरील शंका, माकडवाडी घटनेतील प्रश्न अशा विविध विषयांवर त्यांनी विरोधकांची सर्व टीका फेटाळून लावली. त्यांनी स्पष्ट केले की राज्य सरकारने सर्वसामान्य जनतेसाठी सुरू केलेल्या योजनांमध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी नाही. अजित पवार यांचा उल्लेख करताना फडणवीस म्हणाले, आम्हाला प्रचंड विजय मिळाला तो एकनाथ शिंदे, अजित पवार आणि या सगळ्या सहकाऱ्यांमुळेच. त्यामुळे त्यांचे योगदान नाकारता येणार नाही. अजितदादा यांना भविष्यात मुख्यमंत्री होण्यासाठी शुभेच्छा आहेत. या विधानामुळे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चर्चेला नवा विषय निर्माण झाला आहे. काहींनी हे विधान सत्ताधी सत्ताधाऱ्यांमधील एकजुटीचे उदाहरण मानले तर काहींनी यामागे राजकीय डावपेच असल्याचा संशय व्यक्त केला आहे. फडणवीसांच्या विधानावर अजित पवार यांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र विरोधी पक्षनेत्यांनी या विधानाचा चांगलाच समाचार घेतला आहे. फडणवीसांनी अजित पवार यांना मुख्यमंत्रीपदासाठी शुभेच्छा देणं म्हणजे सत्ताधाऱ्यांमध्ये काहीतरी खदखद आहे, अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगली आहे. यावरून तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.